शिंदेच्या शिवसेनेचे डहाणूचे पदाधिकारी 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. डहाणू विधानसभा समन्वयक अशोक धोडी हे बेपत्ता आहेत. धोडी यांचं अपहरण झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. घोलवड पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार आता दाखल करण्यात आली. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, शिंदेच्या शिवसेनेचे डहाणूचे पदाधिकारी हे बेपत्ता झाल्याचं कळत आहे. तब्बल 8 दिवसांपासून ते बेपत्ता आहेत. नेमकं काय कळू शकलं का याबद्दल?
नक्कीच, कारण शिवसेना शिंदे गटाचे डहाणू विधानसभेचे एक पदाधिकारी मागील 8 दिवसापासून बेपत्ता असून त्यांचं अपहरण झाल्याचा आरोप जो आहे तो आता त्यांच्या कुटुंबियाकडून केला जातोय. डहाणू विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे समन्वयक अशोक धोडी हे मागील 8 दिवसापासून बेपत्ता असून त्यांचं अपहरण करून त्यांना गुजरातमध्ये नेल्याचा आरोप जो आहे तो धोडी कुटुंबियांकडून केला जातोय. दरम्यान मुंबईहून घरी परत असताना त्यांच्या गाडीचं अपहरण झालं असून त्यांना गुजरातच्या दिशेने नेल्याचा प्राथमिक अंदाज जो आहे तो धोडी कुटुंबियांकडून वर्तवला असून यानंतर कुटुंबियांनी घोलवड पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार दाखल केलेली आहे. मात्र काही दिवस उलटले असले तरी या संदर्भात पोलिसांकडून कुठलीही अजून दखल घेतली जात नसल्यामुळे धोडी कुटुंबियांकडून नाराजी ती व्यक्त करण्यात येते. दरम्यान अशोक धोडी हे महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवर असलेल्या वेवजी ग्रामपंचायत हद्दीत राहत असून याच वेवजी ग्रामपंचायत हद्दीतील गुजरात आणि महाराष्ट्र सीमावाद देखील वारंवार जो आहे तो समोर आला आहे. करण.
नक्की जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
19 तारीखला माझे पती संध्याकाळी मुंबईला कामासाठी गेले होते गाडी घेऊन. दुसऱ्या दिवशी 20 तारीखला परतले. डहाणू रेल्वे स्टेशनला उतरले न गाडी घेऊन ते घोलवड बोर्डी मार्गाने येत असताना ते मला फोन केला होता, भाजी बनवून ठेव काहीतरी असं करून फोन केला होता. नंतर फोन आलाच नाही, फोन बंद दाखवतं. तिकडूनच काहीतरी माझे नवऱ्याचे अपहरण झाले असं मला खात्री आहे.